नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या बातमीपत्रातलं साठी आपण आज भेटत आहोत. भारताच्या तिन्ही बाजूंच्या शत्रूंना भारत कसा पुरून उरतोय याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. एका महत्त्वाच्या बातमीकडं प्रसारमाध्यमांनी असं फारसं लक्ष दिलेलं नाही. बातम्या आल्या पण त्या अगदी अशा किरकोळ स्वरूपात आल्या की फार महत्त्व त्याला काही नाही, पण तशी ती बातमी अत्यंत महत्त्वाची होती. भारताने एवढ्या एक दोन तीन दिवसापूर्वी म्यानमारमध्ये लपून बसलेल्या उल्फा संघटनेच्या अतिरेक्यांवर ड्रोनद्वारे हल्ला केलेला आहे आणि त्यांच्या प्रमुख तीन नेत्यांसह जवळजवळ <clears throat> अनेक अतिरेक्यांना त्यांनी ठार मारलेलं आहे. म्यानमारमध्ये ड्रोनद्वारे हा पहिल्यांदाच हल्ला केलेला आहे. एक दोन हजार पंधरामध्ये भारताने म्यानमारमध्ये घुसून तिथल्या अतिरेक्यांना जवळजवळ शंभर अतिरेक्यांना ठार मारलं होतं. दहा वर्ष ते जरा थोडेसे शांत झाले होते. कारवाया हळूहळू वाढवत नेल्या, पण परवा परत हल्ला केल्यामुळे त्यांचं पुन्हा कंबरडं मोडलेलं आहे. आता मणिपूर, नागालँड या सीमावर्ती राज्यांमध्ये उल्फा संघटना बांगलादेश आणि चीन यांच्या मदतीने अनेक कारवाया करत होते, नाही का? की नागालँड, मणिपूरमध्ये घुसायचं, बॉम्बस्फोट घडवायचे आणि अतिरेकी कारवाया करायच्या, लोकांना त्रास द्यायचे, सैनिकांवर हल्ले करायचे आणि पुन्हा म्यानमारच्या बाप जंगलामध्ये पळून जायचं आणि तिथे लपून बसायचं. पूर्वी कसं व्हायचं की आपण फक्त बॉर्डरवर आमचा आता कडक कारवाई करण्यात येईल, अमुक येईल असं होत होतं, पण ते हल्ले वाढतच चालले होते. त्या लोकांना चीन आणि म्या बांगलादेशकडून मदत मिळत असल्यामुळं ते थोडेसे शेफारले होते. आता या चीननी पैसा शस्त्रास्त्र पुरवल्यामुळं त्यांचा तो एक उद्योग झाला होता की चीनकडून पैसे घ्यायचे, शस्त्रास्त्र घ्यायचे, कारवाया करायच्या आणि नंतर निघून जायचं. म्हणजे नोकरी करण्यापेक्षा या अशा कारवाईमध्ये जास्त पैसा मिळायचा, त्याच्यामुळं त्यांचं अतिरेकीची संघ संख्या जी आहे ती वाढत चाललेली होती. चीन आणि पाकिस्तान हे आपले जुने शत्रू आहेत, नाही का? आणि सध्या गेल्या वर्षभरापासून बांगलादेशची भर त्याच्यामध्ये पडत आहे. म्हणजे पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तिन्ही दिशातून आपल्याला भारताला धोका आहे. आता मुद्दाम हे एपिसोड तुम्हाला बातमीपत्र सांगायचं कारण काय की या तिन्ही ठिकाणी एकाच वेळेस युद्ध करण्याची वेळ आपल्यावर येऊ शकते, तर ही तशी तयारी भारताची आहे का?
नाही का? आपल्याला काही वेळा हा प्रश्न पडतो, तर एकाच वेळेस चीन, पाकिस्तान आणि बांगलादेशने युद्ध सुरू केलं तर काय करावं? तर पंतप्रधान मोदी दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान झाल्यापासून भारताने मार खाण्याचे धोरण बदललेलं आहे. पूर्वी काय व्हायचं की पाकिस्तानचे अतिरेकी यायचे, निरनिराळ्या शहरात बॉम्बस्फोट करायचे, पळून जायचे. आपण संसदेवरचा हल्ला पहा किंवा मुंबईवरचा हल्ला पहा, एवढे मोठे हल्ले होऊन आपण काय केलं तर फक्त कडक निषेध खलिता पाठवला. पाकिस्तानला माहीत झाले काय कडक निषेधाशिवाय काही करत नाही, त्याच्यामुळे त्यांची काय झाली, भीड मोडत गेली, त्यांचं म्हणजे आत्मविश्वास वाढत गेला, बाबा आपण काही केलं तरी भारत काही करू शकत नाही. पण आता आपल्या सरकारने, भारत सरकारचं धोरण काय की आम्ही एक तर कोणाच्या वाटेला जाणार नाही, पण आमच्या वाटेला कोणी गेलं तर आम्ही त्याला सोडणार नाही. आणि त्याच्यामुळं हे तत्त्व चालू केल्यामुळं काय झालं की भारताने पाकिस्तानवर तीन वेळा कारवाई केलेली आहे. पहिल्यांदा सर्जिकल स्ट्राईक केला, नंतर वर्षभराने एअर स्ट्राईक केला आणि सात मे दोन हजार पंचवीस म्हणजे आता एक दोन महिन्यापूर्वी भारताने डायरेक्ट पाकिस्तानवर मिसाईलने हल्ले करून त्यांचे अतिरेकी स्थळं पूर्णपणे जमीनदोस्त करून टाकले. नऊ मेला पाकिस्तानने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, आपल्यावर ड्रोनने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, आपण एच यू झेड ड्रोन सगळे पाडले आणि मग त्यांना धडा शिकवायचा म्हणून आपण जवळजवळ त्यांचे बारा विमानतळावर हल्ला केल्यामुळं त्यांचे सर्व हवाई पट्ट्या, हवाई ते, ते ज त्यांचे काय इमारती, एअर डिफेन्स सिस्टीम हे सगळे रडार सगळं नष्ट झालेलं आहे. म्हणजे अगदी पाकिस्तान म्हणजे असं पूर्णपणे मोडकळीला झाला की त्याला संरक्षणाची काही म्हणजे ताकदच राहिलेली नाही की आपल्याला विरोध करील असं काही नाही, त्याचं विमानसुद्धा हवेत उडू शकत नाही. आता चीनला सुद्धा आपण धडा कसा शिकवलेला आहे पहा दोन हजार चौदा नंतर, तर गलवान खोऱ्यामध्ये त्यांनी उचापती करण्याचा प्रयत्न केला, आपण त्यांना जवळजवळ चाळीस त्यांचे सैनिक ठार मारले बिना शस्त्रास, कोणती कोणती बंदूक गोळी चाललेली नाही, केवळ हातातल्या काय दांडके असतील त्यांनी जवळजवळ चाळीस पन्नास आपण चीनी सैनिकांना धडा मारून टाकलं, शिस्त त्यांना यमसदनाला पाठवलं. आणि पाकिस्तानने एक चीनने तो एक धडा घेतला की जर बिन शस्त्रास्त्राचं जर भारतीय सैन्य एवढं कारवाई करू शकत असेल तर त्यांच्या जेव्हा शस्त्रास्त्र हातात असतील तेव्हा आपलं काही खरं नाही. डोकलाममध्ये त्यांनी प्रयत्न केला भूतानच्या जवळ, तेव्हासुद्धा आपल्या सैन्याने त्यांना एक इंचभरसुद्धा पुढे येऊ दिलेलं नाही. <clears throat> तिसरा जो प्रश्न आपण देश आहे बांगलादेश, नाही का, तर बांगलादेशवर अद्याप लष्करी कारवाई झालेली नाही. पण बांगलादेश हा पूर्णपणे भारतावर अवलंबून असणारा देश आहे. त्याला आपण डिझेल पेट्रोल पुरवत होतो. कलकत्त्यापासून त्यांना पेट्रोलची लाईन टाकलेली होती, ती भारताने बंद करून टाकली. अदानींचं लाईट त्यांच्याकडे जात होतं, भारताने ती लाईट निम्मी बंद करून टाकली. त्यांनी पैसे थकवले, त्यांनी पैसे दिले, हातापाया पडतात ते आम्हाला लाईट द्या, तरी पण आपण अर्धीच लाईट देतो, पूर्ण देत नाही. भारतातून कापूस मोठ्या प्रमाणावर बांगलादेशला निर्यात व्हायचा, त्याच्यामुळे तिथं त्यांचे रेडीमेड कपडे बनायचे, कापड बनायचं आणि ते परदेशी निर्यात करून त्यांना मोठं परकेचे, भारताने ते कापूस निर्यात बंद केले. त्यांची जी निर्यात व्हायची, त्यांच्याकडे मोठं विमानतळ किंवा बंदर नाही आहे, तर कलकत्ता बंदरातून किंवा मुंबई बंदरातून त्यांचा तो माल जायचा, कलकत्ता एअरपोर्टवरून त्यांचा माल जायचा परदेशी. भारताने ते सगळी सिस्टीम बंद करून टाकली. त्यांच्या आर्थिक नाड्या सगळ्या आपण बंद केल्या. त्याच्यामुळं काय झाले, बांगलादेशामध्ये सगळे का रेडीमेड कापडाचे कारखाने बंद पडले, बेरोजगारी वाढली, इलेक्ट्रिसिटी बंद केल्यामुळे मोठमोठे कारखाने बंद झालेत. <clears throat> पाणीचं आता आपण ठरवलं आहे की गंगेचं जे पाणी बांगलादेशात जातं त्याच्यावरसुद्धा धरणं बांधायचे, त्याच्यामुळे पाण्यासाठी सुद्धा बांगलादेशला आपण अडवणार आहोत. ते चौबाजूनी बांगलादेशची कोंडी केलेली आहे, तरी बांगलादेश आता तसं नरमाईला आलेला आहे, पण त्याची वळवळ ही चालू आहे. कारण एक तर जातीवादी नाही का, भारताबद्दलचा प्रचंड द्वेष, त्याच्यामुळं तो थोड्याफार कारवाया करण्याचा प्रयत्न करतो. पण वेळ आली तर भारत बांगलादेशवर लष्करी कारवाईसुद्धा करू शकतो. आपण वाट पाहतोय की बांगलादेशने काहीतरी चूक करावी आणि मग आपण आपल्या लष्करी कारवाईला सुरुवात करावी. आता भारताची गेल्या दहा वर्षातली जी अकरा वर्षातली प्रगती आपण जर पाहिली, पूर्वी काय होतं की भारताला कुठलंही शस्त्रास्त्र घ्यायचं तर अमेरिकेकडून घे, रशियाकडून घे, फ्रान्सकडून घे, जर्मनीकडून घे, अशी अवस्था होती. मग हे देश काय करायचे, ऐन वेळेला आपल्याला अडवायचे, स्पेअर पार्ट द्यायचे नाहीत किंवा त्याचं जे महत्त्वाचं डिझाईन आहे ते आपल्याला द्यायचे नाहीत. पण मोदी आल्यापासून काय झालं की आम्ही शस्त्रास्त्र घेतो, पण त्याची एक अट काय, तर आम्ही ती शस्त्रास्त्र भारतात निर्माण करू, त्याची जी काही तुमचे कोडिंग असेल, त्याचं जे डिझाईन असेल ते तुम्हाला आम्हाला द्यावं लागेल. आता राफेलचं सुद्धा फ्रान्सने दिलं, तर फ्रान्सने भारतामध्ये राफेल बनवायची परवानगी दिलेली आहे.
अमेरिकेने आता मागं लागली की आमचं एफ थर्टी फाईव्ह विमान घ्या, थर्टी फाईव्ह विमान आमचं सगळ्या जगात भारी आहे. भारताने सांगितलं आम्ही तुमचं विमान घेतो, पण आम्हाला भारतात बनवायची परवानगी द्या, त्याचे जे कोड आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला विमानात बदल करू शकतो आपण. तर मग अमेरिकेने त्याला नकार दिला, मग आपण सांगितलं आम्हाला नको. आणि आता तुम्ही पाहिलं असेल की तिरुअनंतपूरला एफ थर्टी फाईव्ह विमान आपण अडवलं, आपल्या परवानगी न घेता ते आपल्या हवाई हद्दीत घुसवलं होतं. आपल्या रडार यंत्रणेने त्या विमानाचे सर्व जे यंत्रणा आहेत ते बंद पाडले आणि त्याला विमानतळावर उतरायला भाग पाडलं. तीन आठवडे ते विमान तिथंच होतं. अनेक त्यांचे लंडनचे, कारण ते लंडन ने नेव्हीला दिलेलं, यू के नेव्हीला ते दिलेलं होतं. ते यू केचे तंत्रज्ञ येऊन गेले, अमेरिकेचे तंत्रज्ञ येऊन गेले, पण ते दुरुस्त करू शकले नाही. त्याला शेवटी उचलून नेण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आपण एफ थर्टी फाईव्ह विमानाचा कसा बोजवारा उठवला हे अमेरिकेने पाहिलं, त्याच्यामुळे ते सुद्धा एकदम असे चिडलेले आहेत की आपल्या एफ थर्टी फाईव्ह विमानाची आपली बदनामी झालेली आहे. अनेक देशांना कसं अमेरिकेचं एफ थर्टी फाईव्ह म्हणजे फार भारी विमान, पण भारताने तर बसल्या जागी त्याचं सगळ्या यंत्रणा बंद पाडल्या. म्हणजे भारताची सिस्टीम किती भारी आहे. त्यांचा दावा होता अमेरिकेचा, आमचं एफ थर्टी फाईव्ह विमान कुठल्याच रडारला दिसू शकत नाही. आपण ते रडारवरूनच त्यांच्या यंत्रणा बंद पाडली. दुसरा प्रश्न असा आहे की आपण शस्त्रास्त्र विमानं या बाबतीमध्ये भरपूर खरेदी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की राफेलची विमानाची खरेदी झाली, आता आपण रशियाची एस यू फिफ्टी सेवन विमानं खरेदी करत आहोत. शस्त्रास्त्र मोठमोठी खरेदी केली आणि स्वतःची निर्मिती आहे. पूर्वी हळूवार चालायचं काम, शस्त्रास्त्र बनवायचे कधी मनात इच्छा नव्हती. आता बंदुका आपण बनवतो, आकाश विमानं बनवतो, आकाश एअर डिफेन्स सिस्टीम बनवलं आहे. ब्राह्मोसची ताकद जगामध्ये सगळ्यात मोठी आहे, सगळ्या देशांनी मान्य केले, सगळं भारत बनवतो. स्वावलंबी आहोत आपण. आपल्याला काही शस्त्र खरेदी करायचे झाले तर आपण सांगतो की तू आम्ही भारतामध्ये तयार करू, ती परवानगी देणार असाल तर तुमच्याकडून घेऊ, नाही तर काही आम्हाला गरज नाही. भारत आता काय झालं, स्वावलंबी झालेला आहे त्याच्या शस्त्राच्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे कोणाशी युद्ध झालं तर कोणाकडे भीक मागण्याची आपल्याला वेळ येणार नाही. आता आणखी एक आनंदाची बातमी काय की आपल्याला पेट्रोल डिझेल आपल्या भारतामध्ये पूर्वी मिळत नव्हतं, फार थोड्या प्रमाणामध्ये कुठंतरी मिळत होतं. पंच्याऐंशी टक्के जी गरज आहे ती आपण खाडीच्या देशातून म्हणजे इराण, इराक, कतार, ओमान यांच्याकडून मागवत होतो. अमेरिका मागले आमच्याकडून घ्या, आपण अमेरिकेकडून काही घेत होतो.
पण जसं रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं, अमेरिकेने रशियावर बंधन घातले, रशियाने भारताला ऑफर दिली की आम्ही तुम्हाला कमी किमतीत तेल देऊ. आपण रशियाकडून घेतलं. अमेरिकेने बराच थयथयाट केला, पण आपण घाबरलो नाही, आम्हाला जिथं स्वस्त मिळेल तिथं आम्ही घेऊ. रशियाकडून आपण मोठ्या प्रमाणात पेट्रोल घेतलं, आपलं कच्चं तेल घेतलं, ते रिफाईन करून युरोपीय देशांना विकलं. म्हणजे जो आयातदार देश होता तो निर्यातदार पण सुद्धा झाला. आणि सगळ्यात आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची की गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये अनेक ठिकाणी आपण पेट्रोल आपल्या भारतामध्ये शोधत होतो, तर उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पेट्रोल सापडलेलं आहे. राजस्थानमध्ये वाळवंटामध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोल सापडलेलं आहे. अंदमान निकोबारजवळ सुद्धा मोठ्या प्रमाणात पेट्रोल सापडलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते खोदून म्हणजे पेट्रोल, आपलं कच्चं तेल ज्याला म्हणतो क्रूड ऑइल, ते बाहेर काढण्याची तयारी आपण चालू केलेली आहे. म्हणजे येत्या काही काळामध्ये आपण भारत त्या क्रूड ऑइलच्या बाबत, तेलाच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण होऊ. दुसरा एक प्रश्न काय झाला की भारताने ज्या पेट्रोल डिझेलचा खप कमी व्हावा याच्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांची सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही पहा, buses, truck, rickshaw, two wheeler, four wheeler या सगळ्या इलेक्ट्रिक वाहना इलेक्ट्रिकच्या बेसवर मोठ्या प्रमाणामध्ये लोक वापरायला सुरुवात केल्यामुळे पेट्रोल डिझेलचा खप हळूहळू हळू कमी होत आहे आणि आपल्याला पेट्रोल सापडल्यामुळं बाकीची गरज पण आपली भागते. ऑपरेशन सिंदूरमुळे काय झालं की पाकव्याप्त चीन, म्हणजे पाकिस्तान, चीन आणि तुर्कस्तान या तीन देशांशी आपण युद्ध करतो. आपण सिंदूरमध्ये फक्त पाकिस्तानबरोबर युद्ध होतं असं नाही, तर चीन पाकिस्तान, कारण चीनची शस्त्रास्त्र होती, चीनची एअर डिफेन्स सिस्टीम होती, तुर्कस्ताननी ड्रोन दिले होते, या सगळ्यांना आपण पुरून उरलेलो आहोत. चीनची सगळी शस्त्रास्त्र, एअर डिफेन्स सिस्टीम निकामी आहेत असं सिद्ध झालं. तुर्कस्तानचे ड्रोन अगदी फालतू आहेत हे सिद्ध झालं. त्याच्यामुळे या देशांची आबरू जगभर नाहीशी झालेली आहे, खूप आबरू गेली. त्याच्यामुळे चीन काय झालं, चिडलेलं, खोट्या अफवा पसरवत, भारताचे जेट पडले, अमुक पडले. ॲक्च्युली एकही जेट पाडले गेले नाही, पण सगळे चीनचे जेट पडले, चीनचे एअर डिफेन्स सिस्टीम हे सहन करणं चीनला अवघड जातं, त्याच्यामुळे तो खोटा प्रोपोगंडा करतो. आता हे सगळं शस्त्रास्त्र निष्कामी झाल्यामुळे पाकिस्तान पण घाबरलं. मग चीनची पाठराखण करणारा, चीनच्यावर अवलंबून असणारा पाकिस्तान आता अमेरिकेच्या पदराखाली लपण्याचा प्रयत्न करतोय. अमेरिकेकडे शस्त्रास्त्र मागतोय, अमेरिकेकडे एअर डिफेन्स सिस्टीम मागतो. त्याच्यामुळे चीनसुद्धा चिडलेला आहे.
की इतक्या दिवस आम्ही पाकिस्तानला पोचलो आणि आता तो मात्र अमेरिकेच्या कच्छपी लागला. चीन पाकिस्तानची अवस्था पाहून बांगलादेशने पण नांगी टाकायला सुरुवात केलेली आहे की जर या एवढ्या मोठ्या देशांचं काही चालत नाही भारतापुढं तर आपलं की झाडकीपत. त्याच्यामुळं त्यांनीसुद्धा आता नरमाईचं धोरण चालू केलेलं आहे. एकंदरीत भारताचा आत्मविश्वास वाढलेला आहे. नवीन शस्त्रास्त्रामुळे लष्कराचं आत मनोबल वाढलेलं आहे आणि भारत यापुढे कोणापुढे झुकणार नाही याची आपल्या सगळ्या भारतीयांना खात्री पटलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या भारतीयांच्या मनामध्ये एक प्रकारचं काय झालेलं आहे, उभारी आलेली आहे की आपण कुठेही कमी नाही. ही आनंदाची बातमी तुम्हाला सगळ्यांना आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचं मत मांडा, तुम्ही ऐका आणि इतरांनासुद्धा पाठवा. जय हिंद.